शनिदेव आहेत ना, ते आता एकोणतीस मार्च रोजी म्हणजे एक एकोणीस वीस दिवसात शनिदेव कुंभ राशीत सध्या आहेत. कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करत आहेत. मीन राशीत हे आता साधारण अडीच वर्षे राहणार आहेत. शनीचं प्रत्येक ग्रहाची अशी गती असते, प्रत्येक राशीत किती किती काळ राहणार. तसंच शनिदेव जे आहेत ते शनिदेव मीन राशीमध्ये अडीच वर्षे राहणार आहेत. आता मधले काही महिने सहा सात महिने आठ महिने वक्रीसुद्धा होणार आहेत. त्याच्यामुळे ते जर सोडले तर बाकी अडीच वर्ष मीन राशीत शनिदेवाचं वास्तव्य असेल. आता वृषभ रास धरली तर वृषभ राशीसाठी शनिदेव हे मीन रास म्हणजे अकराव्या स्थानातून लाभस्थानातून त्यांचं भ्रमण होत आहे. वृषभ तुमची कुंडली काढून बघा, तुमचा वृषभ रास वृषभ लग्न असेल तर तुमची जी पत्रिका असेल, कुंडली असेल, त्याच्या अगदी कोपऱ्यात जे स्थान असेल, कोपऱ्यात उजव्या बाजूला त्याचं खालचं स्थान ते लाभस्थान असतं. अकरावं स्थान म्हटलं जातं त्याला. लाभस्थान म्हणजे यातनं सगळ्या प्रकारचे लाभ बघितले जातात. तुम्हाला कोणापासून लाभ होणार आहे, तुम्हाला कोणापासून फायदा मिळणार आहे, कशापासून फायदा मिळणार नाही आहे, जे काही असेल ते सगळं या लाभस्थानातून बघितलं जातं. त्याच्यामुळे या लाभस्थान आणि यातून शनीचं भ्रमण होत आहे, त्यामुळे अतिशय उत्तम योग आहे हा. शनीला अकरावं स्थान किंवा लाभस्थान हे शुभ मानलं जातं आणि त्यातूनही मीन रास म्हणजे गुरुची रास आहे. शनी आणि गुरु हे दोघे शत्रूही नाही आहेत, मित्रही नाही आहेत, आपण एक न्यूट्रल म्हणू शकतो. त्याच्यामुळे जी काही फळं मिळणार आहेत ते अकरावं स्थान किंवा शनीचं भ्रमण ह्या प्रकारे वृषभ लग्नाला चांगल्यापैकी अगदी शुभ फळं अशी मिळू शकतात. आता वृषभ रास किंवा वृषभ लग्न असेल तर अकराव्या स्थानातून शनीचं भ्रमण होत आहे म्हणजे त्याची दृष्टी अनुक्रमे पहिल्या, पाचव्या आणि आठव्या स्थानावर आहे. पहिलं स्थान हे आपलं शरीर आहे, आपण स्वतः आहे, मी स्वतः आहे. त्याच्यामुळे थोडासा निराशावाद येणार आहे तुम्हाला, थोडंसं निगेटिव्ह वाटणार आहे, पण ते निगेटिव्ह वाटून घेऊ नका, कारण ते निगेटिव्ह वाटू देणारच नाही. शनी जे बसलेत अकराव्या स्थानात ते तुमच्याकडनं काही ना काही उत्साहपूर्वक अशी कामं करूनच घेणार आहेत. पाचव्या स्थानावर दृष्टी आहे त्यांची आणि पुढे अष्टम स्थानावर पण दृष्टी आहे. अष्टम स्थान हे तुमचं मृत्यूचं स्थान आहे, ते आजाराचं स्थान आहे. त्याच्यामुळे जो अकाली म्हणजे आपण विचार केलेला नसतो, जो आपल्याला पैसा मिळणार असतो, गुप्तधन असं म्हणता येणार नाही, पण विचारात आपण विचारच केला नसतो की आपल्याला काहीतरी आर्थिक लाभ होतील, ते या अष्टम स्थानातून बघितले जातात आणि त्याच्यावर शनीची दृष्टी आहे. त्याच्यामुळे आर्थिक लाभ होतीलच, पण तुम्ही ह्या काळात ना अशी महत्त्वाची तुम्हाला समजा इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ती शक्यतो नीट काळजीपूर्वकच करा, किंवा अगदी घाई नसेल तर थोडंसं थांबा, काही काळ जाऊ दे, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट करा. तुमचा जो गुप्त शत्रूंचा किंवा तुम्हा तुमच्यावर जे जळणारे लोक असतील, तुमचं सुख कोणाला बघवत नसेल, आपण म्हणतो ना की माझं सुख आहे, माझं चांगलं होतं आहे ते ह्याला बघवत नाही आहे, तर अशा ज्या वाईट लोकांची नजर आहेत ते आता शांत बसतील, कारण त्यांना कळलं की हा काही ऐकणार नाही आहे, ह्याची भरभराट चालूच आहे, ह्याचं यश चा मिळणं चालूच आहे, त्याच्यामुळे त्यांचा फारसा तुम्हाला उपद्रव होणार नाही आहे. हितशत्रू जे म्हणतो ते सगळे शांत बसणार आहेत. शनी हा कसा माहिती आहे, जुन्या वस्तूचा कारक आहे, हा लोखंडाचा कारक आहे, हा जुन्या जी आपली काळ्या वस्तू आहेत, शनीचा रंग हा काळा आहे, त्याच्यामुळे हा काळ्या वस्तूंचा कारक आहे. शनीपासून लोखंड किंवा सिमेंट किंवा कन्स्ट्रक्शन लाईन म्हणतो आपण, त्याच्यात घर आलं, विटा, सिमेंट, रेती ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या संबंधित तुमची काही कामं रखडली असतील किंवा घर घेतलं आहे पण काम होत नाही आहे, किंवा माझा एखादा कारखाना आहे, माझी एक एखादी फॅक्टरी आहे पण त्याच्यात काही ना काही अडथळे येत आहेत, ते काम पुढे रखड रखडलं ते काम पुढे जात नाही आहे, तर त्या या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा लोखंडाचा तुमचं काही काम असेल, लोखंडासंबंधी तुमचं नोकरी असेल म्हणा किंवा व्यवसाय असेल तुमचा, ह्या संबंधित समजा तुमची कामं रखडली असतील ना तर ती पुढे पुढे जाणार आहेत, ती हळूहळू मार्गी लागणार आहेत. कारण हे लाभस्थानात शनी जातोय ना, त्यामुळे शनी ज्या वस्तूंचा ज्या गोष्टींचा कारक आहे ती कामं जर तुमची रखडली असतील तर ती बऱ्यापैकी तुमची पुढे जातील. मित्रमैत्रिणींचं सहकार्य पण तुम्हाला खूप छान मिळणार आहे. किंवा तुमची सरकार संबंधित काही कामं रखडली असतील किंवा तुम्ही त्याच्या संबंधित काही परीक्षा देताय म्हणा किंवा त्यासंबंधी काही कामं रखडली असतील, कारण आता नवव्या आणि दहाव्या स्थानाचा स्वामी तुमच्या अकराव्या स्थानात जातोय. नववं दहावं हे तसं पण तुमचं कर्माचं स्थान आहे, हे तुमचं करिअरचं स्थान आहे, त्याच्यामुळे या दोघांचा स्वामी तुमच्या लाभस्थानात जातोय, त्याच्यामुळे साहजिकच तुम्हाला लाभ हे करिअरच्या बाबतीत मिळणारच आहेत. तुम्ही जी काही स्वप्न बघितली असतील ती तुमच्याकडनं पुरून पूर्ण करून घेण्यासाठी शनिदेव लाभस्थानात येत आहेत. त्याच्यामुळे तुमची वृषभ रास असेल किंवा वृषभ लग्न असेल तर तुमचा उत्साह कामातला असाच चालू राहू द्या, तुमचे प्रयत्न चालू ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. All the best.